खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
लाडकी बहिणीसाठी गुहागरातून 71 एसटी बस, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत योजनेचा रत्नागिरीत उद्या शुभारंभ. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ रत्नागिरी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते 21 ऑगस्ट रोजी होत आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हाभरातून बचत गट महिलांना आमंत्रित करण्यात आलं असून गुहागर तालुक्यातून सुमारे 3000 महिलांसाठी 71 एसटी बसचं नियोजन गुहागर आगारानं केलंय. यामुळे नियमित होणाऱ्या वाहतुकीचा मोठा बोजवारा उडणार आहे. ग्रामीण भागातील वस्तीच्या फेऱ्या बंद राहणार असल्यानं प्रवाशांसह शालेय मुलांचीही मोठी गैरसोय होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत रत्नागिरीत शुभारंभ होणार आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील 5000 महिलांना एकत्र आणलं जाणार असून या संपूर्ण नियोजनाची जबाबदारी जिल्हा प्रशासनावर देण्यात आली आहे. त्यानुसार प्रत्येक तालुक्यात तहसीलदारांकडून अधिकाऱ्यांच्या बैठका घेण्यात येऊन महिलांना जाण्यासाठी एसटी बस सोडण्यात येणार आहेत. गुहागर तालुक्यातील महिलांसाठी 71 बस सोडण्याचं निश्चित झालं असून सुमारे 3000 महिलांचा समावेश आहे. शुभारंभ कार्यक्रमाला जाणाऱ्या महिलांना बसमध्येच जेवण व पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.